या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post Marathi like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बच्चू कडू यांच्या महाएल्गार आंदोलनामध्ये फक्त शेतकरी शेतमजूरच नाही तर दिव्यांगांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे. त्यांच्या देखील अनेक मागण्या आहेत. संपूर्ण राज्यातून या ठिकाणी दिव्यांग बांधव देखील आलेले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत जाणून घेऊया. आमच्या सोबत काही दिव्यांग बांधव आहेत. तुमचं काय नाव आहे, कुठून आलेले आहात?
मी अक्कलकोट, माझं नाव वाहिद बादशाह शेरका पठाण, प्रॉपर गाव देशमुख बोरगाव.
हा, अक्कलकोटवरून आलेले आहात. किती लोक आहेत,
आम्ही बारा लोक दिव्यांग आहेत.
किती दिवसासाठी आहेत?
आम्ही आमचं काय बेमुदत आहे, आम्ही राशन पाणी सगळं घेऊन आलेलं आहे. आमचे जेपर्यंत मागण्या मान्य नाही होत त्यापर्यंत आम्ही जाणार नाही इथून.
हा, नाही, शेतकऱ्यांच्या तर मागण्या आहेतच, कर्जमाफी वगैरे, भाव मिळायला पाहिजे या मागण्या आहेत. दिव्यांगांच्या काय मागण्या आहेत?
आमची सहा हजार पेन्सिल व्हाव आणि शेतकरीचा सातबारा कोरा व्हाव अशी आमची मागणी आहे.
आता किती पेन्शन भेटते?
आता आम्हाला दीड हजार भेटले,
आता सहा हजार रुपये पेन्शन तुम्हाला पाहिजे आहे.
सहा हजार पेन्सिल पाहिजेपर्यंत आम्ही उठणार नाही. आणि दिव्यांग दिव्यांगला सहा हजार पेन्सिल आणि शेतकरीचा सातबारा कोरा पाहिजे आम्हाला.
हा, आता आणखी काय मागण्या आहेत दिव्यांगाच्या? फक्त पेन्शनचीच आहे की आणखी कुठली मागणी आहे?
आणि आमची जे शेतकरी जे आहे ना ते सातबारा कोरा व्हायला पाहिजे.
हा
आम्हाला आश्वासन दिलेलं आहे फडणवीस साहेबांनी का तुमचं आम्ही सातबारा कोरा कोरा करू म्हणून.
हा हा
मग त्या टायमापासून आम्ही थकीत करत ठेवला, कसं बी माफ होतंय म्हणून सगळ्याचे माफ होते ते म्हणून आम्ही भरलो नाही. आता ते व्याजाला व्याज व्याजाला व्याज लागून दोन लाख रुपये झाले.
हा हा दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं आहे. दिव्यांग मंत्रालयातून काही निर्णय झाले का तुमच्या हिताचे?
अजून आमचे काही झाले नाही तिथून. भाऊ जे सांगतील ते निर्णय आम्ही त्यांच्या भाऊवरच काम आहे.
काय काय मागण्या आहेत दिव्यांगांच्या? सहा हजार रुपये मागणी तर हेत आहेत, परंतु शेतकरी सातबारा कोरा झाला पाहिजे ही पण मागणी आहेत, परंतु दिव्यांगांसाठी जी आणखी कुठल्या महत्वाच्या मागण्या आहेत?
म्हणजे रे- पिवळं रेशन कार्ड अन्नधान्य मिळण्यासाठी रेशन कार्ड पाहिजे आम्हाला.
हा
अजून अ, सहा हजार रुपये आमचं वाढ करावं अशी मागणी आहे आमचे दिव्यांगाचे.
हा
त्यांना आ- आ- त्यां- मंत्री लोकांचं, खासदार आमदार लोकांचं पेमेंट भत्ता वाढवायला पैसे आहे ते, आमचे अपंगाचे का बरं वाढवायला पैसे नाही ते त्यांच्याकडे तिजोरीमध्ये?
हा हा
क- कुणाला दीड हजार आले, कुणाला हजार आले, ते अडीच हजार आलेच नाही ते आमच्याकडं. आणि काही लोकांना तर एक रुपया पण दमडी पण आलेलं नाही. हे असं का दुजाभाव होतं शासनाकडून, असं आमचं विचारणं आहे.
नाही, नेहमी दर महिन्याला पैसे जमा होतात का व्यवस्थित? ते काही दीड हजार रुपये आहे ते?
नाही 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 नाही, दीड हजार रुपयेच होते तर कायमस्वरूपी.
हा
आता भरपूर अपंग लोक आहेत, काय घरात किचपत पडलेले आहेत, काय चालता येत नाही, बोलता येत नाही, अशा लोकांचे तर बंदच पडले दीड दीड वर्ष झालं. माझे स्वतःचे पण सहा महिन्याचे आले नाहीत सर.
असं मी आता कोणाला मागून काय करू, असं झालं, कसं जगायचं आम्ही?
तुम्ही पण अक्कलकोटवरूनच आलात?
हा, अक्कलकोट देशमुख बरोबर सर बरोबर आलो.
हा, अजून बच्चू कडू यायचे आहेत, परंतु त्यानंतर आल्यानंतर आणखी काय अपंग बांधव त्यांच्यासोबत येत आहेत का?
हां हा, येणार येणार या लागले आता भरपूर ट्रॅक्टर आहे, शेतकरी आहेत, हा भरपूर दिव्यांग लोक
हा,
तीनशे ट्रॅक्टर
आहेत.
किती ट्रॅक्टर आहे?
तीनशे ट्रॅक्टर आहेत बच्चू भाऊ संकट.
हा,
पर आम्ही हे थांब मारून आम्ही रेशन पाणी आम्ही आमचं हे काम झाल्याशिवाय आम्ही अजिबात इथून जाणार नाही.
म्हणजे पूर्ण राहण्याच्या व्यवस्थेनं तुम्ही इथं आलेले आहात,
हां, आमचे सगळे तयारीशीनेच आलो आम्ही.
सर्व तयारीने आलेले आहे.
हां, तयारीनिशी.
होय, बरोबर आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दिव्यांग बांधव देखील आलेले आहेत, आपण पाहू शकता, आणि सर्व गर्दी झालेली आहेत. बच्चू कडू यांचं देखील आता थोड्या वेळामध्येच आगमन होत आहे. त्यांच्यासोबत जवळपास तीनशे ट्रॅक्टर आहेत असं बोलल्या जातात आणि हजारोच्या संख्येनं देखील लोक त्यांच्यासोबत आहेत. आम्ही या महामोर्चा आणि महाएल्गार आंदोलनावर लक्ष ठेवून आहेत. तुम्ही At Post Marathi बघत राहा या आंदोलनाचे सर्वच कव्हरेज. धन्यवाद.